ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुणे महानगरपालिकेत समाविष्ट गावातील महत्त्वाचं गाव असणाऱ्या नऱ्हे परिसरातील विविध समस्या सातत्याने मांडणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. जनतेच्या प्रश्नासाठी जीवाची बाजी लावून जनतेचा प्रश्न सोडवणारा नेता ही त्यांची ओळख आहे. यापूर्वी त्यांनी आमरण उपोषण, रस्ता रोको, विविध मोर्चे अशी विविध आंदोलने केली आहेत. मागील आठवड्यामध्ये त्यांनी कृष्णानगर परिसरात चक्काजाम आंदोलन केले होते. तब्बल 5 तास चाललेल्या या चक्काजाममुळे नऱ्हे धायरी फाटा वाहतूक ठप्प झाली होती. त्यांच्या आंदोलनासाठी प्रसंगी प्रशासनालाही सुट्टीच्या दिवशी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनाची दखल घ्यावी लागली होती.
केला होता नऱ्यामध्ये. एक सत्ताधारी पक्षामध्ये असताना सुद्धा कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरवलं केलं, त्याकडे कसं?
भूपेंद्र मोरे हे आमचे चळवळीचे कार्यकर्ते. सत्ता असले तरी सगळेच प्रश्न मार्गी लागत नाहीत. बऱ्याच वेळा नागरिकांसाठी त्यांच्यासाठी ते प्रश्न सुटावे म्हणून रस्त्यावर उतरावं लागतं आणि सत्तेमध्ये काम करत असताना प्रशासनाचं सहकार्यही फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा सांगून प्रशासन ऐकलं नाही की या मार्गाने आंदोलन केलं तर प्रश्न सुटत असतात, त्याच्यामुळे त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं. पण आतापर्यंत अनेक वेळा त्यांनी नागरिकांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं असताना त्यामधून जवळजवळ 100% यश त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे चळवळीच्या कार्यकर्त्याला माहीत असतं, जर सरळ सांगून ऐकलं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून नागरिकांसाठीचे प्रश्न मांडावे लागतील. पण तरीसुद्धा त्यांची जी जी काही मागणी असेल, या वॉर्डच्या बैठकीमधून असेल किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोतच. आणि जे काही प्रश्न मांडले ते कधी वैयक्तिक नाही तर नागरिकांसाठी आहे, त्याच्यामुळे नागरिकांचाही पाठिंबा तर आहेतच, पण त्यांनी मागणी केलेले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर राहू.
प्रशासनाला करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु त्यांचं आपण थोडक्यात म्हणतो ना मराठीमध्ये की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तशी परिस्थिती आहे. रास्ता रोको केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत जर होऊ शकतात, ड्रेनेज वाहणारे जर थांबू शकतात, तर तब्बल 1 ते 1.5 किलो रद्दी तयार होईल एवढे अर्ज देऊन सुद्धा जर काम होत नसेल तर लोकांनी नेमका जर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी रस्ता जर निवडायचा तर तो नेमका निवडायचा कुठला? असा आंदोलनं करून जर अशा गोष्टी होणार असतील आणि तेही स्वतः सरकारमध्ये असताना, तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंच नाही असं म्हणायला लागेल. कायम या 32 गावांना, 34 गावं आतमध्ये आली होती, 2 गावं आता बाहेर काढलीत. या 32 गावांना इतर गावांची परिस्थिती काय आहे ते मला नक्की निश्चित सांगता येत नाही, पण आम्हाला कायम दुटप्पी आणि दुय्यम भूमिका आहे. आजही तुम्ही पाहताल की धायरी गणेशनगर मुख्य रस्त्यावरती आज डांबर चालू आहे, खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. काल बँक ऑफ महाराष्ट्रापासून ते मानाजीनगरपर्यंत खड्डे बुजवायचं काम सुरू होतं. आज जाऊन पहा, पुन्हा ते खड्डे आहेत तसे आहेत, सगळं डांबर वाहून गेलेलं आहे. म्हणजे फक्त दिखावा करण्यासाठी हे कामं चालू आहेत का? कचऱ्याचा प्रश्न मी जेव्हा आवाज उठवला, इथं आरोग्याची एवढी मोठी समस्या आहे, रस्ता अरुंद आहे, त्याच्यावरती रस्त्यावरती हेडर पॉईंट करून ठेवलेले आहेत कचऱ्यासाठी आणि तो कचरा रस्त्यावर साठवला जातो, त्याच्यावर पाऊस पडतोय, त्याच्यातनं दुर्गंधी तयार होतीये, लोक लहान मुलं ज्येष्ठ रस्त्याने चालत फिरतायत, त्याच्यात ड्रेनेज वाहतंय, हे एवढ्या गचाळ वातावरणामध्ये राहतोय. आणि सगळ्यात हाईट म्हणजे ह्या संपूर्ण 32 गावांमध्ये सर्वात जास्त कर देणारे लोक म्हणून आम्ही आहे. आता तुम्ही जे पाहता या ज्या सोसायटीमध्ये थांबलो इथं पाण्यासाठी म्हणून ही बैठक आयोजित केली होती, सरकारी अधिकारी त्यासाठी आले होते.
पाणी व्यवस्थित मुबलक प्यायला नाही, जे पाणी येतंय ते सुद्धा गढूळ पाणी आहे, फिल्टर पाणी पण नाही इथं प्यायला. काय काय म्हणून सहन करायचं आणि कशासाठी म्हणून महानगरपालिकेत गेलो ह्याचंच मोठं आश्चर्य वाटतंय.
आंदोलनानंतर जे आश्वासन दिलं होतं कॉर्पोरेशनवाले, झालेत बऱ्यापैकी मागण्या.
इथं तुम्हाला सांगू का, समस्या इतक्या आहेत की सगळ्या गोष्टी लगेच होण्यासारख्या नाही आहेत, परंतु ज्या महत्त्वाच्या किंवा अगदी तातडीने होण्यासारख्या गोष्टी आहेत त्याच्याकडे सुद्धा डोळेझाक केली जाते, हे दुर्दैव आहे. आंदोलन झालं, आंदोलनानंतर काही गोष्टींना आणि चांगल्या पद्धतीने त्याचा पडसाद उमटायला लागलेत आणि कामं व्हायला लागली आहेत, परंतु 15 दिवसाचा अल्टिमेटम आपण कॉर्पोरेशनला दिलेला आहे. या 15 दिवसापैकी एक आठवड्याला संपलेला आहे. या येत्या आठवड्यामध्ये राहिलेली जी काही विषय होते आपले, की नाला असेल, नाल्यावरचं बांधकाम असेल किंवा ती संरक्षक जाळी असेल, खड्डे बुजवणे असतील, कचऱ्याचा विषय असेल, भटकी कुत्री असतील, या सगळ्या गोष्टी जर या आठवड्याभरामध्ये जर नाही पूर्ण झाल्या तर 15 दिवसाचं आपण अल्टिमेटम दिलं होतं की आपण बॉम्बे बँगलोर हायवे अडवणार आहोत आणि जर तसं दिसलं नाही तर नक्कीच पुढचं आंदोलन हे हायवे अडवण्यापर्यंत जाईल.
नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद वाटतोय तुम्हाला? नागरिकांनी खूप छान प्रतिक्रिया दिल्यात आपल्याला.
हे बघा, नागरिक जो माणूस काम करतो त्याच्या मागे उभे असतात. आता या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येकाचा स्वभाव काही सारखा नसतो. कोणी शिव्याही घालतो ते शिव्यासुद्धा आशीर्वाद आहेत, कोणी चांगलंही बोलतो ते सुद्धा आशीर्वादासारखंच आहे. आपलं आपलं काम करत राहावं एवढीच प्रामाणिक इच्छा आहे आणि त्या पद्धतीने करतोय. आणि हे आंदोलन काही माझं पहिलं नाही आहे, यापूर्वी सुद्धा अनेक मोर्चे काढलेले आहेत, अनेक आंदोलन केलेलं आहे, उपोषण केलेलं आहे, रास्ता रोको केलेला आहे आणि यापुढे सुद्धा बरेचसे आंदोलन होणार आहेत. बऱ्यापैकी गुन्हे आता अंगावर आहेत की जे एक नेत्याला मिरवण्यासारखा दागिना म्हणून जो गळ्यात असतो ते बऱ्यापैकी आता अंगावर चढलेले आहेत. बघू येत्या काळामध्ये काय होतंय. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, लोकांचा सगळ्यांचा आशीर्वाद काही ना काहीतरी फलित होईल असं वाटतंय.
मिळत नाही. 20 मिनटं पाणी सोसायटीला पोहोचलं जाते. पाण्याकरता रेग्युलर टँकर मागवण्याची परिस्थिती गेले 10-12 वर्ष आम्ही सहन करतो, पण ह्या 2 महिन्यामध्ये अक्षरशः पाणी सुटत नाही. 15 मिनटं 10 मिनटं फक्त पाणी येते. तर पाणी सोडायची तेवढी कॉर्पोरेशननी मेहरबानी करावी. कॉर्पोरेशनला आम्ही टॅक्स तर देणार आहोत, मग कॉर्पोरेशननी पाणी देणं आम्हाला गरजेचं आहे का नाही? कचरा उचलणं कॉर्पोरेशनची गरज आहे. आम्ही कॉर्पोरेशन कचऱ्याकरता स्वच्छ मोहीम केली, त्याला पैसे द्या म्हणजे आम्ही पैसे देतो, पण पाणी सोडण्याकरता टँकरवाल्याला पैसे द्यायचे वेगळे, पाणी सोडणाऱ्याला पैसे द्यायचे वेगळे. म्हणजे सोसायटी चालवल्यानंतर राहिलेले पैसे शिल्लकच राहत नाही. शिल्लक 1 रुपया. सगळे पैसे जर ह्या चोरापोरांची भरती करायची, पाणीवाल्याची बिल्डिंग होतात आणि आम्ही इथं राहणाऱ्याला आम्हाला पाणी येत नाही 2 तास 1.5 तास. काय करणार याचा प्रॉब्लेम?
ओके.
जर व्यवस्थित मिळाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्हाला भरपूर इथं 400-500 लोक राहतात, तर 2 दिवसात 3 दिवसात. हां
पाणी सोडणे इतर जे समस्या होत्या त्या बऱ्यापैकी आता ड्रेनेज रस्त्यावर होत होत्या.
हां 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 भूपेंद्र मोरांनी यांनी स्वतः जातीने बघितलं, हे सर्व चांगल्यापैकी त्यांनी करून घेतलं.
त्याविषयी भूपेंद्र मोरेंनी
समजा ड्रेनेज लाईन असणार आणि आपले हे पाण्याचं थोडं आता ते सर्व ठिकाणी फिरून असं सोसायटी ह्याच्यामध्ये जाऊन ते प्रयत्न करतात ते की अडचणी सोडण्याचा प्रयत्न करतात ते आणि अधिकारी लोकांना घेऊन दाखवतात ते की जी काही अडचणी आहे पब्लिकला घेऊन सांगतात ते, असं जे प्रॉब्लेम आहे. पण ह्या चारही बिल्डिंगमधले सर्व लोकांना पाणी यायला पाहिजे, कोणालाही हे नाही, हे पाण्याचे बिगर राहिलं नाही पाहिजे.
बस इतकंच.
त्या दुसऱ्या दिवशी मला वाटतं महानगरपालिकेला सुट्टी होती, रविवारचा दिवस होता, तरी पूर्ण ड्रेनेजचं जे काही पाईपलाईन करून ठेवलेलं होतं, जे रिकामं काम होतं ते पूर्ण झालं. सुट्टीच्या दिवशीसुद्धा पूर्ण झालं आणि हे फक्त आंदोलनामुळं झालं असं मला वाटतं. मी पण इथे जवळपास 10 वर्ष झालं राहतोय आणि हा फक्त ड्रेनेजच्या रिलेटेड नाही आहे. भूपेंद्र सरांनी बऱ्याच गोष्टीमध्ये आवाज उठवलेला आहे, स्वच्छता असेल, कचरा असेल, पाणी असेल, पण ज्यावेळेस आंदोलन झालेलं आहे त्यावेळेस फक्त काम झालेलं आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी महानगरपालिकेने ना तेव्हाच ॲक्शन घेतलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर अर्ज दिले किंवा हे दिले, त्याच्यानंतर नाही केलेलं आहे.
आता आगामी काळामध्ये कॉर्पोरेशन निवडणूक आहेत, काय वाटतं जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून हे करताय?
नाही, हा सगळा नागरिकाचा प्रश्न आहे. ज्या नागरिकांना वाटतं की कोणाला वोट केलं पाहिजे किंवा कोण आपल्यासाठी काम करते किंवा आपल्याबद्दल दखल घेते त्यांनाच वोट नागरिक करतील. अदरवाईज याच्यामध्ये मी काय कमेंट करू शकतो.
मतदानाचा विषय सगळा ठीक आहे, पण आता ज्या प्रकारे आता आपण काही कोणत्या पक्षाचं समर्थन करत नाही, पण ज्या प्रकारे ते आली, इथं काहीतरी समस्या होती, पाण्याची समस्या होती, सेक्रेटरीने त्यांना फोन केला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते जे इथं आता जे अधिकारी आहेत पाणी संदर्भात किंवा जे महानगरपालिकेने नेमलेले अधिकारी ते त्यांना घेऊन आले, इथं पाणी सोडणारा जो माणूस आहे त्याला घेऊन आले, दोघांना इथं घेऊन आले, इथं सगळ्यांना मिटिंग बोलवली, त्यांच्या सगळ्यांसमोर सोक्षमोक्ष केला, म्हणजे एकदम क्विक ॲक्शन जी आपण म्हणतो घेतली, त्याबद्दल म्हणजे चांगलं कार्य आहे. आणि काय ज्या कोणाला कसं वाटतं ते त्या पद्धतीने मतदान करण, पण जे इथं इम्पॅक्ट आहे आता जे चार लोकांनी बघितलं कसं आहे काय, तो माणूस आहे त्यांनी वेळ दिलाय, घेऊन आला, सॉल्व केला प्रॉब्लेम, त्याच हिशोबाने देतील लोक, काय करायचं करून करतील असं विषय.
मी वैभव कुलकर्णी. आत्ता मागच्या वर्षभरापूर्वी आपल्या या नऱ्हे परिसरामध्ये प्रचंड ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम झाले होते की त्याच्यातनं खूप पाणी रोडवरती यायचं आणि त्या रोडच्यावरती पाणी आल्यामुळं नागरिकांचे प्रचंड हाल व्हायचे. म्हणजे तिथून जाताना पाणी उडणार ह्या भीतीने नागरिक जायला सुद्धा त्रस्त झाले होते रोडने. परंतु आत्ता मागच्या 2 महिन्यापूर्वी जे ड्रेनेज लाईनचं काम झालं आपल्या एरियामध्ये तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आहे आणि मला वाटतं भूपेंद्र भाऊंनी याच्यामध्ये चांगला पुढाकार घेतला, तर मी त्यांचा पण आभार मानतो तर त्यांच्या पुढाकारातून हा रोडचं काम पण चांगलं झालं आहे आणि असंच त्यांनी वेळोवेळी लक्ष घालावं आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात की ही जी समस्या सोडवल्यामुळं नागरिकांचं चांगलं झालं आहे. तर मी भूपेंद्र भाऊंना पण धन्यवाद देतो. नमस्कार.
नागरिकांनी अशा कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहावं का?
हो, नक्कीच राहावं की जेणेकरून असे नागरिकांनी जर यांच्या पाठीमागे उभं राहिलं तर आपल्या परिसरातील विकास जो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो असं मला वाटतंय. तर नागरिकांनी त्यांना सपोर्ट करावा. धन्यवाद.
मी आरती बोरगे, मी नऱ्याचीच रहिवासी आहे. जेव्हा इथे जे ड्रेनेजचा जेव्हा प्रॉब्लेम सुरू होते तेव्हा सगळ्यात मेन म्हणजे ट्रॅफिक प्रॉब्लेम चालू होता.
कारण की रस्त्यामधून पाणी व्हायचं, लोकांना चालता यायचं नाही. मी सुद्धा ट्रॅव्हलिंग करून इथपर्यंत शॉपपर्यंत यायचे, मला खूप चालण्याचा प्रॉब्लेम व्हायचा. आता जसं ड्रेनेजचं काम झालेलं आहे त्याच्यामुळे कसं झालं, रस्त्याचं पण काम व्यवस्थित झाल्यामुळे माणसांना चालता येतं आहे, वाहतूक कोंडी कमी झालेली आहे. आणि मेन म्हणजे जी लोकं चालायची त्यांना खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट झालेली आहे, कारण चालता येतं आहे माणसांना इथून. आणि ते ड्रेनेज दररोज आम्हाला तुडवत तुडवत इथं यायला लागायचं. सगळ्यात मेन तो प्रॉब्लेम झालेला आहे की एकदम छान व्यवस्थित सगळं काम झालेलं आहे.